जानेवारी 2025 रोजी जो निषेध मोर्चा आयोजित झाला होता, त्या मोर्चाचा विषय हा बीड सरपंच हत्या प्रकरण होतं. परंतु आमदार महोदयांनी आमच्या भावना दुखवणारं आविर्भावात जे वक्तव्य केलं व्यंगवाचक, त्यामुळं आमच्या समस्त दिव्यांग बांधवांच्या तीव्र भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. आणि असं वक्तव्य करणं हे एका लोकप्रतिनिधींनी संविधानिक पदावर शपथ घेतलेली असताना अशा वक्तव्याने आम्ही खूप त्रस्त झालो आहोत. आणि हे वक्तव्य म्हणजे आमच्या दिव्यांग कायद्याचं धडधडीत उल्लंघन आहे. म्हणून जे वक्तव्य केलंय व्यंगवाचक, त्याच्यात तरतूद अशी की लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य असो, व्यंगवाचक बोलल्यानंतर अनुच्छेद 92 खाली गुन्हेगारी स्वरूपाचा कृत्य ठरल्यानं ते त्याच्यावर गुन्हा दाखल करता येतो. अशा पद्धतीची आमची मागणी आणि ही मागणी आमची थेट मुख्यमंत्री महोदयांकडे की त्यांना समज द्यावी, कारण हे वारंवार होत चाललंय. कधी महिलांबाबतीत बोलायचं, आता दिव्यांगाबाबतीत बोलले आणि निस्ती दिलगिरी व्यक्त करून चालणार नाही, कारण कुठलाही लोकप्रतिनिधी हा असा बोलला आणि नंतर आमचा वक्तव्याचा विपर्यास केला, माफी मागितली, परंतु ज्या भावना दुखवल्या त्या दुखवल्यातच ना. म्हणून यांनी थोडंसं संवैधानिकरित्या ह्या दुर्लक्षित घटकांशी वर्तन ठेवावं एवढीच आमची मागणी. आणि एका लोकप्रतिनिधीचं अनुकरण दुसऱ्यांनी करू नये याच्यासाठी हा आमचा खटाटोप आहे.
काय वक्तव्य होतं नेमकं, काय सांगते?
मी वक्तव्य स्वतः मी डिसेबल असताना मी बोलायला हरकत नाही की त्या परभणी मोर्चामध्ये मी ऐकूनच दाखवतो तुम्हाला, थोडंसं मला वेळ दिला तर. कुणाकडे आहे का ते?
नाही, असं सांगा ना तुम्ही डायरेक्ट काय.
आम्हाला काय म्हणले ते की बाबा अरे असं रगील वागायचं, रगील अशा लुळ्या पांगळ्यासारखं वागायचं नाही. म्हणजे आमचे लुळे पांगळे अवयवाने अक्षम आहेत, पण त्यांच्या व्यंगावर बोलून म्हणजे नेमके कसे वागतात आमचे लुळे पांगळे, याचा आम्हाला आमदार महोदयांनी त्यांच्या वक्तव्यातून खुलासा करावा. आणि ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आमची थेट.
ही मागणी मान्य नाही झाली तर काय असणार?
ही मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना इशारा दिला की तुम्ही ज्या आमदार महोदयांनी हे वक्तव्य केलंय त्यांच्या समक्ष या वक्तव्याचा तुम्ही दोघांनी मंत्रालय स्तरावर पत्रकार परिषद घेऊन समस्त दिव्यांग व्यक्तींना तुम्ही असं काय म्हणते त्याला शरणागती पत्करावी किंवा त्यांच्या समोर नतमस्तक व्हावं आणि तुम्हीच खुलासा करावा की ह्या बाबतीत दिव्यांग अधिनियमाचं उल्लंघन होतंय किंवा नाही.
ओके. वा.